लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
महाराजांनी त्या लोकांना सांगितलं का मला मायबाईपाशी आर्वीला घेऊन चाल.
हं.
हां, मायबाई आडकुजीचे गुरु आहे, मला आर्वीला घेऊन चाला.
हो. हं.
कारण त्यांना सांगितलं होतं आडकुजीनं काही इथं शेवट काशी भरल म्हणून.
हो, हो, हो.
हां, तर महाराजाले तुमचं राहणार नाही. तुकडोजीनं याच्या अगोदर 2-3 समोरचे हाल बांधले होते.
हो, हो, हो.
हां, पहिले तिकडे विना एका रूममध्ये त्याच्या विना करी विना वाजवत राहे.
हं, हं.
महाराजाला देणगी दिली ते नोट फाडून टाके.
हो.
महाराजाच्या जवळ कोणी देणगी दे नाही.
नाही.
आणि जोडे चपला त्याच्या तिकडे बाहेरच काढे.
हो.
तर असा तो प्रकार तेवढा तेवढा आम्ही पाहिलेला आहे बा.
बरोबर.
त्याच्यानंतर मग महाराज जेव्हा निर्वाणाचा टाईम आला तर महाराजांनी मला दृष्ट साक्षात्कार दिला.
असं काय?
हो, कारण म्हणे तू मला राखी बांधत नाही का?
असं काय?
हां, हो. त्यावेळेस अशी
म्हणजे त्या राखीच्या निमित्तानं साक्षात्कार दिला.
हो हो, त्यावेळेस म्हणजे शुक्रवार गुरुवार दिवस, शुक्रवार दिवसाची
हां, स्वप्न दृष्टांत दिला.
शुक्रवार
होय, शुक्रवार.
हो.
आणि आम्ही माझा नियम होता का ढग्याले पहिले आम्ही पोती जाऊ,
6 ऑगस्ट.
हो, हो, हो.
पोती म्हणून हे सगळे. तर आम्ही सांगितलं मामाला, म्हणजे याच्या वडिलाला, का बा लहानुजी महाराजाचा असा दृष्टांत झाला.
हो. हो.
तर म्हणे शुक्रवारचं आपली राखी आहे, तर म्हणे आपण ढग्याला जायचं आपलं ठरलं होतं, तर आपण गुरुवारलाच जाऊ म्हणे.
हं. हं. असं.
तर मग आम्ही ढग्याला गुरुवारीच गेलो.
हो.
ढग्याला गुरुवारी गेलो, हो, दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीचं? हो.
आणि ढग्याहून आलो तर खरांगण्यापर्यंत दोन्ही मामी होते माझे, गणपतराव होता आणि शामरावजी होता.
आणि हं. बरोबर. हां.
तर मग शामरावजीचा ह्या दौलत नावाचा मुलगा जो आहे, आता जो मास्तर आहे, त्याचे मला वाटते 49-50चा जन्म आहे त्याचा.
हो, हो.
नाही नाही, 67 का 68 आहे.
नाही. 67चा.
हां, असं काही.
67.
त्याचे जावळ न्यायचे आहे म्हणे.
हां.
व हां,
67चा आहे.
67 आहे सध्या.
हं.
याच्यासोबत आहे.
हो.
तर तो त्याचे जावळ न्यासाठी म्हणून हे घरी आले संध्याकाळी, म्हणजे रात्री 8 वाजता तो खरांगणं तिकून ढग्याहून आल्यावर.
हं. बरं. हो.
आणि गणपतराव आणि मी आर्वीला गेलो ST.
हो.
आणि आम्ही सकाळीच टाकरखेडला गेलो, म्हणजे तिथून नांदपूर पायदळ जावं लागे.
हो. बरं.
मग तिथे गेलो. तिथे गेल्याच्या नंतर परिस्थिती अशी का त्या लोकांना माहीत होतं का महाराजाचा निर्वाणीचा टाईम आहे, तर त्यांनी कुठंच काही असा कल्ला बाजार काही केला नाही आणि कोणाला सूचना दिली नाही जाणार आहे म्हणून.
हं. हं. हं.
त्यावेळेस मला वाटते का आमच्या कासनूरचा एक पुजारी होता, चहाकार का हो पुजारी होता.
चहाकार होय ते. गुलाबराव चहाकार. हं.
तर महाराज यांनी काय केलं का महाराजाचे इथून इतके हात सुजले होते, इथून इतके पंजे आणि या टोंगळ्याच्या खालून खालचे पाय सुजले होते, बाकी शरीर बरोबर होतं.
हं. हं. बरं. बरं. हो.
तर महाराजांनी दोन तके लावून त्याच्या रूममध्ये असे बसले, दारं बंद केले.
हो.
पण आमचा जाणाऱ्याचा जो नियम होता, महाराजाचं दर्शन घेतल्याशिवाय आपण जेवण करायचं नाही, इथून नेलेले शिदुरी खायची नाही.
हो. बरं.
तर आम्ही बसलो, मग त्याच्या आम्हाला काही कल्पना नाही का असं आहे का तसं आहे.
हं.
दार बंद होतं त्या रूमचं.
हं.
त्यावेळेस महाराज बोलले, मात्र 5-25 लोक असे समोर बसले होते.
असं, असं.
त्यावेळेस महाराज बोलले अंदर चले, त्या माय बहीण तुमच्या बापाचं काय जाते रे म्हणे, खोला म्हणे दार.
बापरे!
अंदर पुजारी आले म्हणे.
हां, हां.
मग पुजाऱ्यानं दार खोललं.
हो.
त्यावेळेस महाराज असे होते, महाराज असे कृश शरीर होतं, पातळ शरीर होतं.
हो. बरोबर. हो, हो.
महाराजांना अशी डोळे फिरून असं पाहिलं, असं मन अशी नजर केली.
बापरे! हो.
आणि मग आम्ही म्हटलं बा झालं दर्शन, हात जोडले.
हं.
तर
मनाभावातून गेले होते ना, साक्षात्कारच दिला होता ना त्यानं, स्वप्न दृष्टांत.
हो साक्षात्कार पहा त्याचा आता दोन साक्षात त्याची आम्हाला घडला.
हो.
मग त्यावेळेस आम्ही जेवण करायला गेलो.
हं.
आमचे मावसे होते, मामा होते, मोठे मामा, याचे वडील याचे होते आणि हे सगळे होते.
हं.
तर ते जेवण केलं मटकच पहा दर्शन झाल्यावर. आणि ते का म्हणे आमचे मावसे हिंगणघाटवाले म्हणे त्याला म्हणे गणपतराव चला आपण पान खायला जाऊ म्हणे, वस्तीत कुठे भेटत नाही.
हं.
ते तिकडे गेले, आम्ही तिथे बसून राहिलो. तर एक पिशाच्च बाई आली,
बरं.
त्या नळापाशी आली, दार बंद, पुन्हा दार बंदच केलं होतं त्यानं.
हो.
आणि तिनं त्या नळाचं अजून पाणी घेतलं आणि तीन डाव सूर्यनारायणाकडं अर्ध दिल्यासारखं दिलं.
हो.
लहानुजी महाराज जाय म्हणे, लहानुजी महाराज जाय. तीन डाव म्हटलं लहानुजी महाराजाचा जीव गेला.
असं काय.
आणि मग गेल्याच्या नंतर तो 11 11:30चा टाईम होता दिवसा का 11:45 असाच काही वाटत नसलं नक्की काही 5-10 मिनिटाचा आमचा फरक होऊ शकते.
हो.
1:55 55.
1 वाजून 55 मिनिटांनी. हां, तो वेळ आहे.
हां असा काही, हो तो वेळ आहे असा आहे.
बरोबर आहे.
तर असा आमचा म्हणजे आम्हाला आम्ही पक्की वेळ नाही.
हो, हो. पक्की वेळ नाही तुम्हाला आठवत. बरोबर आहे. पण ते अच्छा.
तर असा त्याचा जीव गेला. गेल्याच्या नंतर मग यायनं ते सगळे तर तिथं अंदर जे होते त्यांना बिल्ले दिले.
हो.
मग बाहेर जाऊ द्यायचं नाही आणि बाहेरचे येऊ द्यायचे नाही, म्हणजे गर्दी करू देऊ झालं नाही पाहिजे, झाली नाही.
हं, हो. येऊ द्यायचे. गर्दी तेवढी झाली नाही पाहिजे बा, धांदल नाही झाली पाहिजे.
तर जे लोक ज्या ज्या कामी पडले, तर आमच्या मामानं खड्डा खाल्ला तिथे, 60-70 फूट खड्डा आहे, असा मोठा खड्डा आहे विहिरीसारखा, कमिटीचं मीठ आहे, लोकांनी आणलं.
हो. अच्छा. हो, हो. हो, हो. बरोबर.
आणि ती दुसऱ्या दिवशी 7 वाजे का 8 वाजेपर्यंत तिचं भजन झालं, रात्र निघाली आणि सकाळी मिरवणूक गावात काढली.
बरोबर. हं.
तर काही लोक कारागिरांना मोठी पालखी बनवली.
हो.
तर पहा त्या पालखीला आम्ही अंदर जे होतो तिथं, मी असा हात टाकला त्या दंड्यात, दंडे लंबे होते, तर पुरं टाकरखेड्यात माझे पाय नाही टेकले, इतके लोक.
हो. असं, असं. हां. एवढे लोकं.
मग तिकडून आलो आणि
फार अवर्णनीय सोहळा झाला तो.
हो तिकडून आलो, अवर्ण सोहळा झाला, तिकडून आलो तोपर्यंत मग सर्व जनता टाकरखेड इकडून आर्वीपासून लोक, वरखेडपासून लोक, इकडून हा लोकही लोक दिसे, भयंकर लोकाला.
हं, हं.
मग तोपर्यंत यायनं काय केलं, तिकडून मिरवणूक आली त्याची पालखी, म्हणजे पालखी मिरवणूक, तर गंगेचं स्नान केलं आणि त्या गेटवर तख्तपोश ठेवला, त्या तख्तपोश लाकडी खुर्ची ठेवली, तांब्याचे खालतं 5 कोपरं ठेवले.
हो. हं. हं. हं.
महाराजांना 5 गुंडानं नांदलं तर सांगा ते पाणी तर नाही वाया गेलं, पण हे लोकांनी चाटू चाटू खाल्ली, लोकांनी चाटू चाटू तीर्थ.
वाह! तीर्थ.
आणि आम्ही बाहेरून आलो ना तर आम्हाला अंदर घेतलंच नाही.
हां. हो. घेतलंच.
मग ते सगळे पडकोट बंदोबस्त झाला.
हो, बस.
मग आम्ही अफाट गर्दी झाली.
अफाट गर्दी झाली.
काशी होती.
हो, हो.
मग त्यावेळेस काय झाली घटना, आम्ही जे फिरून इतकं पालखीचे लोक होते त्यात एक दिप्पाड माणूस होता, त्याने सांगितलं एवढं यानं कडकोट बंद केला, पण तुझे हाल जे समोर हाल बांधला होता ना ते खुला होता.
हं. हं. हो.
तो म्हणे आपल्यालाच दर्शन महाराजाचं शेवटलं दर्शन होणार नाही, तो झाला निशाणी उभा आणि त्याच्या उरावून त्या स्लॅबवर चढले आणि अंदर उड्या टाकल्या.
हां.
त्या अंदर उड्या टाकून
बापरे! काही लोकांनी दर्शन घेतलंच.
घेतलं, गेले अंदर गेलोच.
बाप! पहा.
एवढे लोक आले म्हणजे पालखी आम्हाला ते बिल्लेच होते.
<chuckles> पहा.
मग अंदर ते चायना अशा रांगा लावल्या होत्या.
पहा बरं, हा आखो देखा कोणीच सांगत नाही. हे तुम्ही पाहिला आहे ना?
मी सांगतो ना, हो मी पाहिलं. आता असा आला, आल्याच्या नंतर पहा आता तिथं मग आम्हाला वैराग्य स्थिती प्राप्त झाली होती.
पाहिला. हो. हं.
आम्ही भयानक झालो होतो, आम्हाला तिथून सोडावं नाही वाटेल.
सोडून.
मग लोक तिथं राहिले.
हो.
तर त्यावेळेस इंदिरा गांधीचं राज होतं,
अच्छा.
प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी होती.
हं.
तर त्या काळामध्ये दर्यापूरची एक बाई आली पहा, तर ते समाधी कशी लागली, ते समाधी यायनं जाहीर केल्याप्रमाणे 5 मिनिटांना अगोदर लागली.
हं. हो.
कारण का लोकच पडायला लागले ना त्याच्यात गर्दीनं, लोक काही माने नाही कोणाला, कोणी कोणाला माने माने, सगळं मीठ टाकेन त्याच्याबरोबर.
असं. हो, हो, हो. हो.
तर ते बाई आली, हा तो सोहळा म्हणजे मी आखो देखील पाहिला.
हो.
तर ते बाईला आम्ही तिथं 2 दिवस तिथेच होतो. मग आम्हाला काही सुचे नाही यावं, म्हणजे आम्ही तिथं राहिलो. तर ते बाई आली ना, तिनं सांगितलं 5-10 मिनिटानं जाहीर केलं होतं का नाही का बा अमकी इतके वाजून इतके मिनिटानं होईल, तर 5 मिनिटानं अगोदर समाधी लागण्यात आली. तर त्या बाईनं आली कोणीतरी ते आमदार खासदार अशापैकी कोणती बाई होती, गाडीनं आली.
हं. बरं.
तर तिनं सांगितलं महाराजाचं दर्शन म्हणे तुम्ही समाधी जाहीर केली त्याप्रमाणे इथं झाली नाही म्हणे, समाधी लावून दिली, हे कसं काय केलं म्हणे. आम्ही दर्शन घेतल्याशिवाय अन्न घेण्यात तिनं उपोषण मांडलं.
हं.
ज्यावेळेस उपोषण मांडलं त्यावेळेस तिथले कार्यकर्ते जे लोक होते ते सगळे त्या बाईला विनवणी करायसाठी गेले, पण ते बाई मानेना, कोणाला मानली नाही.
हं. हं.
शेवटी एका रानटी माणसानं तिला जरा समजवण्याचा प्रयत्न केले. ते असे केले काय बोकेसारखे कडूसारखे हे मोठमोठे जे लोक होते याने त्या बाईला विनवलं, पण ती ऐकायला तयार नव्हती.
हो. हं.
त्यावेळेस एक माणूस आला, त्यानं सांगितलं बाई म्हणे हे कोणी तुला दर्शन घडवून देत नाही, पण मी मात्र तुला दर्शन घडवतो म्हणे, तुला मंजूर होईल का म्हणे ते म्हणे घडवा ना म्हणे, पहा म्हणे इथं 60-70 क्विंटल मीठ पडलं आहे म्हणे याच्यावर,
हो. हं. हो.
आणि महाराजाचं शरीर किती काय म्हणे, पावड्यानं आपण खोलायला जाऊ तर त्याची एखादी बोटी तुटून आली ते कशी वाटेल म्हणे आपल्याला.
हो.
मग त्याच्यावर ते बाई जरा तिच्या मनात ते भावना बदलल्या आणि तिला समजूत घालून उपोषण तिचं सोडलं.
भावना बदलल्या. हां. बरं.
तर असं असं
तर महाराज, तुम्ही आज जे काही समर्थ लहानुजी बाबांचे जे तुमच्या जीवन प्रवासामध्ये अनुभव आले, फार सुंदर.
हा
काही काही ज्या गोष्टी कोणत्याच भक्तांना आतापर्यंत सांगितल्या नाही, ह्या सुद्धा तुम्ही सांगितल्या.
नाही आता एक याच्यापेक्षा होते काय मुलताईचा मुसलमानाचा पहा, मुलताईचे मुसलमान एक बाब आहे मतातले, म्हणजे मी हर साल गेलो 10-15 वर्ष जिवंत होतपर्यंत.
हो. बरं बरं. हो. बरं, सांगा ना त्या मुलताईच्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीचं.
तर मुलताईचं त्यांनी सांगितलं मुसलमान तो कोणी त्याच्यातला असन कोणी वरिष्ठ द्यायचा, त्यानं सांगितलं का महाराज सर्व बोलते बा आपली इथं बोललो ते सांगते.
बरं. हो. हं.
अहो ते इतके सांगाले आमच्या गावात, ते पुढे सांगतो की आमच्या त्या मुसलमानाला आणि त्यांनी सांगितलं का महाराज बाप आपली मनातली इच्छा जाणते बा, तर आमचं कुराण सांगन का.
हो. हं. हो. हं, हं, हं.
हां, तर ते गाडी घेऊन आले आणि दारात उभे राहिले.
हो. हो. हं.
ते येणार तितक्यात महाराज उभे राहिले, हाती काठी होती, हां, आणि दारात आले समोर त्या गेटवर आणि त्याचं कुराण बोलणं सुरू केलं.
हो. हो.
त्यावेळेस त्यानं गंध लावलं मुसलमानाला
हां, कुराणाच्या कलमा बोलायला लागले.
कुराणाच्या कलमा. तर हे मुसलमानाले चमत्कार दिला.
बरोबर.
तिथं काही त्याच्यापाशी सर्व धर्मी कोणा धर्माचं त्याच्यापाशी हे नव्हतं. महाराज म्हणजे तर अशक्य काही अजून आता तर तिथं लोक चपला घालून जाते, पण ज्यावेळेस एका चपला चोरून नेणाऱ्याच्या मागं महाराज सांगितलं अरे लायण्या चप्पल नेली, त्याच्या मागं लागली तर आपण तिथे चप्पल ठेवायसाठी गेट होते.
अशक्य काहीच नव्हतं ना बाबांसाठी. अजूनही नाही आहे. अजूनही नाही.
एका माणसानं कोणाची चप्पल चोरून नेली, महाराजांच्या दर्शनाला गेले, तेव्हा लायण्यानं सांगितलं, लायण्या तुला का चप्पलाच पाहिजे का?
हं. हो. हो.
पकडला, आणला, त्या महाराजासमोर उभा केला. एक तर दृष्टांत आमच्या गावचा आहे, हयात आहे तोही माणूस, आमचा कोंडलकरच होतो.
बरं. हो.
लहानपणी त्याला दर्शनाला जायचं होतं, तर शेवळ्या उकलल्या आणि घरी अशी शिंक्यावर दुधाचं म्हणजे हे होती, भरणी होती, त्याच्यातून दूध घेऊन बा शेवळ्यावर टाकावं,
हो. हो. हां. हो.
शेवळ्यावर दूध टाकलं आणि ते साखर पाहासाठी गेला.
हां.
तितक्यात मांजर आली आणि मांजर येऊन त्या शेवळ्याच्या ताटाकडे धावली.
बरं. हो.
तर याला ते साखर पाहता पाहता यानं तिले ते त्याच्या हाती का बेलणं होतं का सराटा होता, त्याला फेकून मारलं.
हो.
हे मी मारताना नाही पाहिलं, सांगतो, मारलं तर
बरं. हो.
ती मांजर पळून गेली.
हो.
याने त्या शेवळ्या खाल्ल्या आणि ह्या जेव्हा तिथे गेला, दर्शनाला चाललाच होता त्या दिवशी, तर तिथे याला दृष्टांत दिला का, का रे लायण्या, तिथं तर माझी कंबर, इथं काय माझी कंबर मोडायला आला का?
हं. हं. <laughs> बरोबर आहे ना.
तो माणूस हयात आहे, आबा गेला नाही, हयात आहे.
हां. हो.
त्याला सांगितलं लायण्या म्हणून तिथं माझी कंबर मोडली, इथं माझी कंबर तोडायला आला का?
हां, म्हणजे प्राणी मात्रातही बाबाजी आहे याचं उदाहरण दिलं.
प्राणी मात्राचा ते नाही, अंतर्यामी होते ते सर्व जाणत होते.
हो, बरोबर.
तर महाराज इतके लहानुजी महाराजासारखे संत ना होणे नाही.
होणे नाही. बरोबर.
आणि महाराज आहे असं नाही म्हणताय, तर त्या महाराजाची नाही.
हां. पण त्या संतासारखा संत होणे नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी फार मोठा पुरावा दिला या बाबतीत. कोणत्याच संतांचं वर्णन त्यांनी कोणतं केलं नाही, पण ते लहानुजी महाराजच.
हा हा लहानुजी या पद्धतीत राहते.
हो हो, बरोबर आहे. हा अजरामर झाला फोटो.
हा
आणि राष्ट्रसंतांची तळमळ होती का लहानुजी महाराजाचा फोटो हा बा घराघरात लागला पाहिजे.
लहानुजी
लागला पाहिजे.
राष्ट्रसंताला कवी नारायण म्हणायचे.
कवी नारायण, बरोबर, अगदी बरोबर.
हा राष्ट्रसंत ज्यावेळेस यायला कॅन्सर झाला आणि तिथे गेले, त्याच्या लायटिंगची व्यवस्था नव्हती, त्यावेळेस ते खोलीत होते आपल्या अंदरच्या महाराज.
हो. हो. हं, हं.
राष्ट्रसंतांनी सांगितलं, म्हणे महाराज माझी तुमच्याबरोबर एक पोच घ्यायची इच्छा आहे, पण आभाळ खूप होतं.
हं. हो हो.
हां, त्यावेळेस लहान त्यांना सांगितलं, काय याचे बहीण कवी नारायण म्हणून तू मागं लागला रे म्हणजे याच्या, हा लहानुजीची भाषा.
हो. बरोबर आहे.
तर मग हे का म्हणे महाराज फोटोग्राफर आणून घेऊन गेले होते. तर त्या
बोथे दादान फोटो काढला तो प्रसंग आपण की नाही आपल्या चॅनलवर तो प्रसंग घेतला आहे खुद्द बोथे दादाच्या वाणीतूनच, आणि तो फोटो आज अजरामर झाला आहे दोन जणांचा, तो आपल्यापाशी आहे.
हा तो प्रसंग असं काय, हो हो, अजरामर झाला. हो हा असं.
तर महाराज, तुम्ही आज जे काही लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले, त्यांचं जीवनचरित्र उलगडून सांगितलं, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हां हो,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लाल महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.